वादळी वाऱ्याचा सोलापूर जिल्ह्याला मोठा फटका. सविस्तर वृत्तांत असा की दिनांक सव्वीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता सोलापूर जिल्ह्यातील वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या वादळी वाऱ्याचा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ, माढा, सांगोला, माळशिरस तालुक्याला मोठा फटका बसला असून शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अनेकांच्या घरावरचे पत्रे उडून गेलेले आहेत, अनेकांची घरे कोसळलेली आहेत. शिवाय शेतकऱ्यांच्या पिकांचे, बागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या जनावरांचेही गोठेही मोडखळून पडलेले आहेत. मोहोळ तालुक्यातील पापरी, तेलंगवाडी, खंडाळी गावातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. हातातोंडाशी आलेली पिकं, बागा उद्ध्वस्त होऊन पडलेली आहेत. खंडाळी गावातील एका शेतकऱ्यांच्या शेतात वीजही पडली असून यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही अशी माहिती समोर येत आहे. या वादळी वाऱ्याचा संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला मोठा फटका बसला असून यात जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आता ही हानी न भरून येणारी आहे. शेतकऱ्यांना आता शासनाने त्वरित भरीव मदत जाहीर करून ती तात्काळ द्यावी अशी मागणी आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून होत आहे.